शिवशक्ती नवरात्र बहुउद्देशीय समाजसेवी संस्था आणि बिज्जू प्रधाने मित्र परिवाराच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही मानाच्या नंदीध्वजाचं मोठ्या भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं.
शिवशक्ती नवरात्र बहुउद्देशीय समाजसेवी संस्था आणि बिज्जू प्रधाने परिवाराच्या वतीनं यंदाही शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या नंदीध्वजांचं स्वागत करण्यात आलं. या वर्षीचं प्रमुख आकर्षण लक्ष दीपोत्सव, रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या तसंच नयनरम्य विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रमुख मानकऱ्यांचं स्वागत आणि मानाच्या नंदीध्वजांचं पूजन संस्थेचे संस्थापक बिज्जू प्रधाने यांच्या हस्ते करण्यात आलं आणि भाविक भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाला आप्पा घंटे, सुधीर ठाकूर, मोहन शेळके, हर्षल प्रधाने, छगन पंढरे, दीपक जगताप, मुकेश घंटे, धनंजय जाधव, राहुल गवळी, अनिकेत प्रधाने, माऊली पवार, कुणाल कसेकर, श्रेयस प्रधाने, हरीश घंटे, ललित धावणे, विजय स्वामी, भूषण सुरवसे, रोहन मेथे यांचं सहकार्य लाभलं.
ओम सुंदरम ओंकार सुंदरम, ओम सुंदरम ओंकार सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम, शिव नाम सुंदरम.
सालाबादप्रमाणे यंदाही सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पारंपरिक जो मार्ग आहे त्या मार्गावरती आपण ह्या ठिकाणी रांगोळीच्या पायघड्या, त्याचबरोबर ती लायटिंग व शोभेची लायटिंग वगैरे करून त्याचबरोबर या ठिकाणी आपण दीपोत्सव हा कार्यक्रम आपण प्रधाने कुटुंबियाच्या वतीने, त्याचबरोबर शिवशक्ती बहुउद्देशीय समाजसेवी संस्था लोणार गल्ली यांच्या वतीने हा उपक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये सुख समृद्धी भरभराटी आरोग्य लाभो ही सिद्धरामेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि सर्व सोलापूरवासियांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.